नमस्कार, bakharlive मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज महानगरपालिकेच्या निवडणुकांचा निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. पुण्यामध्ये देखील मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आज जर आपण पाहायला गेलं तर भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्हीही नेत्यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. राष्ट्रवादीकडून अजित पवार यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे, तर भाजपकडून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. अतिशय घमासान जो संघर्ष आहे तो या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये जे आहे ते मोठा संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. भाजपने 165 जागांवरती निवडणूक जी आहे ती लढवलेली आहे, तर राष्ट्रवादीने जवळपास 120 जागांवरती ही महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती लढवलेली आहे. संभाव्य आकडेवारी जी आहे ती सातत्याने बदलत आहेत. वेगवेगळे एक्झिट पोल जे आहेत ते यांचं भविष्य किंवा यांचं भवितव्य ठरवत आहेत. मात्र आज प्रत्यक्षात मतमोजणी जी आहे ती पार पडते आणि मतमोजणीमध्ये या साधारणतः एक दीड अखेर ह्या सगळ्या ज्या निवडणुकीचे जे काही चित्र आहे ते स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळेल. मात्र या ठिकाणी पुण्यामध्ये नेमकं कुणाचं वर्चस्व होणार असणार हे आता येत्या काळात स्पष्ट होणार आहे. साधारणतः पुण्याचा कारभारी कोण तो आज ठरला जाणार आहे. यामध्ये मग एकीकडे चंद्रकांत पाटील असतील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, मिसाळ असतील, या सर्वच भाजपच्या दिग्गज नेत्यांनी जे आहे ते महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जोर लावलेला होता. तर या संपूर्ण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये राष्ट्रवादीकडून अजित पवार असतील यांनी तर पुण्यामध्ये अक्षरशः तळ ठोकून साधारणतः 2 ते 3 आठवडे, साधारणतः महिनाभर पुण्यामध्ये तळ ठोकून त्यांनी या संपूर्ण निवडणुकांचं बारीक निरीक्षण किंवा बारीक नियोजन जे आहे ते केलंय असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या दोन्ही पक्षांची प्रतिष्ठा आज या ठिकाणी पणाला लागले. याशिवाय खरं तर काँग्रेसची काय परिस्थिती या सगळ्या निवडणुकांमध्ये असणार आहे किंवा महानगरपालिकेच्या या परफॉर्मन्समध्ये काँग्रेसची काय परिस्थिती असणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय या ठिकाणी मनसे असेल, उद्धव ठाकरेंचा गट असेल, यांच्या पक्षाकडून कशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांची परिस्थिती कशा पद्धतीचं असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आत्ताच कुठे मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, अजून टप्प्याटप्प्याने अगदी सर्वांचे कल जे आहेत ते समोर येतील आणि त्या अनुषंगाने पुढचा पुण्याचा कारभारी कोण असेल हे जे आहे ते ठरणार आहे. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुणे शहरामध्ये कालपासून ज्या ज्या ठिकाणी जे जे नगरसेवक उमेदवार निवडून येतील अशी ज्यांची ज्यांची खात्री वाटते त्यांच्या त्यांच्या विजयाचे बॅनर देखील आपल्याला पुणे शहरामध्ये झळकल्याचे पाहायला मिळाले. आता या पार्श्वभूमीवरती आता जेव्हा प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होते त्याही वेळेस आपल्याला असं पाहायला मिळते की सत्ताधारी पक्ष असणारा भाजपच सर्वांमध्ये आघाडी घेताना सध्या दिसून येतोय आणि शिंदेचे शिवसेना असेल किंवा या ठिकाणी राष्ट्रवादी असेल ती थोडीशी कुठेतरी पिछाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र अजूनही स्पष्टपणे मत जे आहे ते बाहेर आलेलं नाहीये. त्यामुळे आता तरी सध्या पोस्टल मतांनी जे आहे ते मतमोजणी जी आहे ती केली जाते. मात्र आता प्रत्यक्ष 10:30 नंतर ही मतमोजणीला जी आहे ती आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे पुण्याच्या कारभारी कोण होणार याकडे संपूर्ण पुण्याचं लक्ष लागलेलं आहे. आजच्या या लाईव्ह मध्ये इथेच थांबतोय. आज दिवसभरातल्या सगळ्या अपडेट आपल्याला बखर लाईव्हच्या माध्यमातून पाहायच्या आहेत, त्यामुळे बखर लाईव्हशी जोडले राहा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.